बडनेरा येथील जुनी वस्ती परिसरातील तिलक नगरातील स्वयंभू जगदंबा माता मंदिरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात नागपूर येथील कलाकारांनी खास मध्य प्रदेशातील ढोबरी संगीत रजनीचे सादरीकरण केले. ढोबरी नृत्य हा एक अतिशय नाविन्यपूर्ण आणि लक्षवेधी प्रकार आहे. ढोबरी म्हणजे कापूर जाळण्यासाठी वापरले जाणारे मातीचे भांडे. या नृत्यात कलाकार हातात ज्वलनशील कापूर असलेले ढोबरी घेऊन सनई आणि ढोलाच्या तालावर बेभान होऊन नृत्य करतात. महिला, पुरुष, लहानगे सर्व देवी भक्त या संगीताच्या तालावर मनमुराद आनंद लुटताना दिसले.
हमारे न्यू टाइम पटेल में सफर ले चुके हैं.
वा वा की जय.
हमारे राहिल भाऊ फरारे, राहिल भाऊ फरारे, क्या बात है, बहुत बढ़िया. राहिल भाऊ फरारे.
जगदंबा बरे माता मंडळ या ठिकाणी.
या उत्साही वातावरणात आमदार रवी राणा यांनी आवर्जून उपस्थिती लावली. त्यांनी ढोबरी नृत्याचा मनमुराद आनंद घेतला. त्यानंतर देवी मातेचे पूजन करून आरती केली. या प्रसंगी आमदार राणा यांनी सर्व उपस्थित भाविक भक्तांना नवरात्र उत्सवाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. धर्म, कला आणि संस्कृतीचा हा अद्भुत संगम स्वयंभू जगदंबा माता मंदिरातील या ढोबरी नृत्याच्या खास क्षणाचा अनुभव घेतलाय.